Sanej Ayurvedic food supplement and medicine. बदलापूरची घटना ताजी असतानाच नाशिकमध्ये देखील एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. इयत्ता पाचवीत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत खाजगी क्लासच्या शिक्षकानं अंगलट करून अश्लील चाळे केल्याचा धक्कादायक प्रकार सिडको परिसरातील उपेंद्रनगर भागात घडलाय. शिक्षकाविरोधात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामुळे पुन्हा एक प्रश्न निर्माण झालाय. शाळेत अशा प्रकारच्या घटना घडत असताना समोर येत आहेत, त्यावर शासन कारवाई देखील करते. मात्र आता खाजगी कोचिंग क्लासमध्ये देखील अशा प्रकारच्या घटना घडल्यामुळे खाजगी का कोचिंग क्लासमध्ये देखील मुली असुरक्षित असल्याचं दिसून आलंय. खाजगी शाळा किंवा सरकारी शाळांमध्ये शासनाकडून लक्ष दिलं जातं, मात्र खाजगी कोचिंग क्लासमध्ये सरकार किंवा शासन लक्ष देईल का, हा देखील मोठा प्रश्न उपस्थित झालाय. उपेंद्रनगर इथं ज्ञानेश्वरी क्लासेस हा एक खाजगी क्लास आहे. तेथील शिक्षक कृष्णा गजानन दहीभाते विद्यार्थ्यांना सायन्स व इंग्रजी विषय शिकवतो, तर त्याची पत्नी गणित व इतर विषय शिकवते. गुरुवार दिनांक बावीस रोजी कृष्णा दहीभाते यानं त्याच्याच क्लासमधील पाचवीच्या अल्पवयीन विद्यार्थिनीशी अंगलट करून अश्लील कृत्य केले. क्लास सुटल्यानंतर घरी गेल्यावर ही विद्यार्थिनी भेदरलेली असल्याने तिच्या आई-वडिलांनी विश्वासात घेऊन विचारल्यानंतर मी उद्यापासून क्लासला जाणार नाही असं तिनं सांगितलं. पालकांनी कारण विचारलं असता क्लासच्या शिक्षकानं अंगलट करून अश्लील कृत्य केल्याबाबतची माहिती तिनं दिली. तू तुझ्या घरी काही सांगितले तर उलट तुझीच तक्रार करेन असा दम या शिक्षकानं दिल्याचंही सांगितलंय. त्यामुळे या विद्यार्थिनीच्या पालकांनी शुक्रवारी सकाळी क्लासमध्ये जाऊन शिक्षकाच्या पत्नीस ही बाब सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी प्रतिसाद न दिल्याने त्यांनी अंबड पोलीस ठाणे गाठत फिर्याद दिली. त्यानुसार क्लास चालक कृष्णा दहीभात विरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयिताला रात्री अटक करण्यात आली असून याबाबत अधिक तपास अंबड पोलीस करत आहेत.
काय प्रकार घडला ते सर नेमकं सिडकोत?
अ, आपल्याकडे काल दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी एक गुन्हा दाखल झाला आहे, पाचशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस. तर त्याच्यामध्ये बी एन एस सेक्शन चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर आणि त्याच्यामध्ये पोस्कोचं सेक्शन ॲड केलेलं आहे बाराप्रमाणे. तर यामध्ये एक खाजगी क्लास चालक आहे, ज्ञानेश्वरी क्लासेस, उपकेंद्र सिडको. तर पती पत्नी दोघं नवरा बायको घरगुती क्लास चालवतात. तर त्याच्यामध्ये याच्यातला जो शिक्षक आहे कृष्णा उर्फ किरण गजानन दहीभाते, तर याच्यातील बळीत मुलगी ही दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन ते सहा वाजता ह्या बॅचकरता गेली होती आणि घरी शिक्षक एकटे होते ते, बाकी मुलं चालले गेले होते. तर तिला त्या शिक्षकाने सांगितलं की तू फळ्यावर पोएम लिहून दाखव आणि ती पोएम लिहित असताना त्याने पाठीमागे येऊन तिला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला. तर आणि तिला सांगितलं की घरी हा प्रकार कोणाला सांगू नको, नाही तर तुला बघून घेईल. नंतर ती दिनांक तेवीस आठला क्लासला जायला तिने नकार दिला. आईने तिला विश्वासात घेऊन विचारलं की का नाही जाते, तर तिने हा प्रकार सांगितला आईला. तर तत्काळ आईने एकशे बारावर कॉल केला. तर आम्ही सदर घटना कळल्यानंतर महिला उपनिरीक्षक उंडे मॅडम स्टाफ यांना तत्काळ आपण तिथं पाठवलं. मुलीला आपण विश्वासात घेतलं, समुपदेशन केलं, तिची तक्रार नोंदवून घेतली आईची आणि तत्काळ आरोपीला आपण अटक केलेली आहे याच्यामध्ये. तर आरोपी आरोपीला आपण पुढच्या पी सी रिमांडकरता कोर्टामध्ये हजर करीत आहोत. तपास चालू आहे.
सर, सध्या महाराष्ट्रासह नाशिक जिल्ह्यातही अशा अपहरणाच्या अ, गो जी ज्या घटना घडत आहेत, काय तुम्ही पालकांना तसेच काय नागरिकांना काय आव्हान कराल?
याच्यामध्ये आम्ही आता सगळ्यात महत्त्वाचं क्लास चालकांना आम्ही सांगणार की तुम्ही सी सी टी व्ही कॅमेराचा वापर करा. नंतर जे नोंदणीकृत क्लास आहेत त्यांची आम्ही पडताळणी करणार आहे आणि पालकांनासुद्धा म्हणजे ज्या ठिकाणी बा तुम्हाला सुरक्षित असं वातावरण आहे, जास्तीत जास्त मुलं जातात अशा क्लासला टाकायचं आहे आणि परिचित असे जे शिक्षक असतील त्यांना तुम्ही डेली जाऊन किंवा आठवड्यातून जाऊन सुद्धा तुम्ही भेटू शकता तिथं.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.